जी घडली, ज्या घटनेमध्ये दुर्दैवानं आमचे 16 हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज विनाकारण तुरुंगाची हवा घेत आहेत. आत्तापर्यंत हिंदुत्ववादी संघटनांनी इथल्या पोलीस यंत्रणेला जे सहकार्य जे केलं ते मला वाटतंय असं कुठेच राज्यभरामध्ये दिसून येत नाही. आपल्या इथले सगळे हिंदू बांधवांनी, हिंदू कार्यकर्त्यांनी ज्या ज्या वेळेला लव जिहाद, भू जिहाद, थुंग जिहाद, धर्मांतरण, गोमांसाची तस्करी या संदर्भात पोलिसांना वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा त्यांना भरपूर मदतही पोलिसांना केली गेली. असं काय घडलं की एवढ्या मोठ्या संख्येनं ह्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर असे भयानक गुन्हे दाखल करण्याची वेळ आज पोलिसांवर आली? ह्याचं संपूर्ण तपास आम्हीही माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन लवकरात लवकर आम्ही करणार आहोत. गोमांसाची तस्करी जर कर्नाटक राज्यातून दोडामार्ग मार्गे गोव्यात जर होत असेल तर ह्याची खबरदारी घेण्याचं काम हे प्रशासनाचं होतं, पोलीस यंत्रणेचं होतं. तरीही ही मांसाची तस्करी अनेक वेळेला आपल्या तालुक्यातून होत असताना दिसत आहे. आमच्या कार्यकर्त्यावर झालेले हे आरोप जे आहेत, त्यांच्यावर झालेले गुन्हे जे आहेत, त्याचा आम्ही निषेध करतोय आणि जाहीर निषेध करतोय. म्हणून शनिवारी ज्या कार्यकर्त्यांनी हे गुन्हे सुद्धा स्वतःवर घेतले, पोलिसांनी दाखल करून सुद्धा, आम्हाला त्यांचा स्वाभिमान वाटतोय, स्वाभिमानही आणि अभिमानही वाटतोय या सगळ्यांचा. कारण हिंदू म्हणून ह्या देशात जर समजा काही चुकीचं जर घडत जर असेल तर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पुढे येऊन ते सूचना देऊन पोलिसांना कळवून सुद्धा जर थांबत जर नसेल तर रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी आता या 16 जणांची नव्हे तर तमाम हिंदू बांधवांची राहील याच्या पुढे. लव जिहाद, भू जिहाद असे अनेक धर्मांतरणाची प्रकरणं आम्ही पोलिसांबरोबर राहून सुद्धा जर मिटवलेली जर असेल तर हे प्रकरण, या प्रकरणात सुद्धा चर्चा करून काही गोष्टी निष्पन्न झाल्या असत्या असं आम्हाला वाटतंय. लवकरात लवकर या सगळ्या ह्याच्यातून हिंदू रक्षा महासमिती, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री, माननीय पालकमंत्री नितेशजी राणे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, राज्य प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांना भेटून आम्ही दोडामार्गमध्ये ही गोमांसाची तस्करी आणि आतापर्यंत झालेल्या लव जिहाद, भू जिहाद, थुंग जिहाद, धर्मांतरणाची प्रकरणांची यादी आम्ही त्यांना सादर करणार आहोत. आमचं कोणाशी वैर नाही, पण हिंदू राष्ट्राकडे जर कोणी खेळ जर करत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही याच्या पुढे. म्हणून हिंदू रक्षा महासमितीच्या अंतर्गत हिंदू एकता रॅलीचं जे आयोजन करण्यात आलं त्याच्यामध्ये सर्व सांप्रदायिक, वेगवेगळी मंडळं असतील, सांस्कृतिक कला क्रीडा मंडळं असतील, युवा तरुण तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, नाट्य मंडळं असतील, भजनी मंडळं असतील, या सगळ्या तमाम लोकांनी आपापल्या संघटनेबरोबर या रॅलीमध्ये सहभागी होऊन हिंदूंची ताकद दोडामार्गमध्ये एक जाहीर अशी एक रॅली आपण मोठ्या प्रमाणात आपण करत आहोत. या सगळ्यामध्ये अनेक संघटनाच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन करून विनंती केलेली आहे. याच्यात बहुसंख्येनं सगळ्यांनी जमावं म्हणून पूर्ण जिल्ह्यातून सगळ्या शिवप्रेमींना, गोरक्षकांनाही विनंती करतोय आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की या रॅलीमध्ये सहभागी होऊन ही जबरदस्त अशी एक ताकद दाखवण्यासाठी आपण ही रॅलीचं आयोजन करत आहोत. धन्यवाद.